आज आपण बनवणार आहोत चिकन. त्याच्यासाठी मी पावशेर चिकन घेतले. चांगलं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्याचा तो जो एक स्मेल असतो तो निघून जातो. नॉनव्हेजचा जो एक थोडासा वेगळा स्मेल येतो तो निघून जातो. आणि नंतर आता आपण पहिली फोडणी करणार आहोत परतून घेण्यासाठी चिकन. त्याच्यासाठी आपण घेतले अर्धा कांदा चिरून असा, आणि कोथिंबीर, हळद आणि मीठ एवढंच आपल्याला लागणार आहे. आणि आले लसूणची पेस्ट जी मी रेडीमेड घालणार आहे. हे एवढे दोन डाव मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यात आपण कांदा टाकणार आहोत. तेल आता आपलं चांगलं तापले, आपण त्याच्यामध्ये कांदा घालूयात. गॅस मीडियम ठेवायचा, त्या ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचा, ब्राऊन नाही करायचा आपल्याला कांदा. ह्याच्यात आपण आता आले लसूणची पेस्ट टाकणार आहोत. एवढी आले लसूणची साधारण एक चमचा, हा एवढा एक चमचा आले लसूणची पेस्ट आपण चांगली परतून घेणार आहोत. कच्चट नाही ठेवायची आले लसूणची पेस्ट. परतले आपले आले लसूणची पेस्ट परतून झाली. आपण आता याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. एक चमचा हळद टाकली आहे, छोटा चमचा आहे हळद, आणि थोडीशी कोथिंबीर. आणि चांगलं परतून घेणार आहोत आपण. आणि आता आपण टाकणार आहोत धुतलेलं चिकन. चांगलं तेलात परतून घ्यायचं चिकन. हे करी करीचं चिकन आहे, बोन आहे, बोनलेस नाही आहे. तुम्हाला बोनलेस हवा असेल तर तुम्ही बोनलेस पण घेऊ शकता. एक चमचा मीठ घालणार आहोत. चांगलं हलवून घ्यायचं मिठा मीठ घातल्यावर सुद्धा, आणि झाकण ठेवायचं. त्याचं पाणी आपोआप चिकनचं चिकनला सुटतं. आत्तासुद्धा सुटलं आहे बघा थोडंसं पाणी.
ते चांगलं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं, पाणी सुटेल त्याला. मग आपण परत एकदा चेक करणार आहोत. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण आता वाटणाची तयारी करून घेऊया. वाटणासाठी आपल्याला लागणार आहे एक पावशेर आपण चिकन घेतले, त्याच्यासाठी एक टोमॅटो, एक मोठा कांदा आहे, हा खूप मोठा पण नाही आहे आणि खूप बारीक पण नाही आहे, आणि मिरच्या तीन, आणि हा एवढासा खोबऱ्याचा तुकडा, कोथिंबीर घालणार आहोत आणि वाटून घेणार आहोत. आलं लसूण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटणामध्ये आलं लसूण चिरून घालू शकता. एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या. नेहमी आल्याचं प्रमाण कमी ठेवायचं लसणापेक्षा. चिकनच्या कोणत्याही रेसिपीमध्ये लसूण जास्त घालायचं, आलं कमी घालायचं, आणि मटणाच्या रेसिपीमध्ये लसूण कमी घालायचा, आलं जास्त घालायचं. पण इतकं पण नाही घालायचं की त्याने भाजीची चव बदलेल. एक इंच आलं पाव किलोला भरपूर झालं, आणि दहा बारा लसूणच्या पाकळ्या, असं सगळं ह्याच्यामध्ये वाटणामध्ये घेऊ शकता. किंवा रेडीमेड जी लसणाची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट मिळते, किंवा लसणाची पेस्ट वेगळी, आल्याची पेस्ट वेगळी असं मिळतं, तर त्या एक एक चमचा तुम्ही घालू शकता. तर आता आपण कांदा चिरून घेऊ, टोमॅटो चिरून घेऊ, खोबरं किसून घेऊ आणि सगळं वाटून घेऊयात. तर या वाटणामध्येच मी हा खडा मसाला घालणार आहे. याच्यामध्ये आहेत दोन लवंगा, दोन तीन मिरे, शहाजिरं, धने, मसाला वेलची आणि ही जावित्री. हे सगळं मी या वाटणातच टाकणार आहे आणि चांगलं वाटून घेणार आहे. बघा पाणी सुटले चिकनला आपलं, चांगलं आटले. आता आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसं पाणी घालायचं, अगदी एवढं. आणि आता हे आटवायचं पाणी, हे पण पाणी आपण आटवणार आहोत. झाकणच ठेवायचं, झाकण ठेवून आटवून घ्यायचं. दोन पाणी आटवून घेतलं झाकण ठेवून, जो रॉ चिकनचा स्मेल असतो तो निघून जातो. तर बघा आपलं सगळं चिकनचं पाणी दुसरं सुद्धा आटून गेलं, दुसरं पाणीसुद्धा आपलं छान आटलं आहे आता चिकनचं. आता आपण याच्यामध्ये चिकन शिजायसाठी पाणी घालणार आहोत. चांगलं उकळी, एक एक उकळी आणायची याला.
एक उकळी आली की आपण हे कुकरच्या भांड्यात काढणार आहोत आणि कुकरला लावून चांगल्या शिट्ट्या दोन तीन घेऊन आपण चिकन शिजवून घेणार आहोत. आपल्या आता चिकनला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता हा हे चिकन कुकरच्या भांड्यामध्ये काढूया. तीन शिट्ट्यामध्ये शिजतं, दोन शिट्ट्यामध्ये पण मऊ चिकन असेल, कवळं चिकन लवकर शिजतं. तर आपण हे कुकरला लावून शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन शिट्ट्या आपण करणार आहोत. सुरुवातीला कुकरचा गॅस फुल ठेवायचा. प्रेशर आलं कुकरला की मीडियम हाय करायचा आणि दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या. आणि कुकर थंड झाल्यावर मग पुढचं दाखवते मी. तर त्याच पातेल्यात आपण दोन चमचे हा हेच दोन चमचे तेल घेतलेलं आहे. रिफाईंड सनफ्लॉवर ऑइल आहे आणि ते चांगलं आता तापले, त्याच्यात आपण हा हा मसाला वाटलेला घालणार आहे. मसाला घालताना बारीक ठेवायचा गॅस, तेल तापल्यानंतर, आणि सगळा मसाला चांगला, एक कांदा, एक टोमॅटो आणि थोडंसं खोबरं, कोथिंबीर, वाटण भरपूर होतं. पाव किलो चिकनला अगदी आरामात पुरतं. त्याच्यातच आपण आता आले लसूणची पेस्ट घालणार आहोत. एक ते दीड दीड चमचा, दोन चमचे, एक चमचा आपण आधीच्या ह्याच्यात घातलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण एक ते दीड किंवा दोन चमचे, जसं तुम्हाला कमी जास्त हवं तसे घाला आणि चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आल्या लसणाची पेस्ट टाकली आहे आणि दोन ते तीन तुकडे, एक दोन मिरच्या अर्ध्या अर्ध्या करून टाकले. तर हे चांगलं परतून घ्यायचं. आपला मसाला चांगला परतला आहे. आता मी याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट आणि गरम मसाला थोडासा घालणार आहे. नाही घातला तरी चालणार आहे गरम मसाला, कारण आपण वाटणामध्ये घातला होता. किंवा तुमच्याकडे जो कोणता चिकन मसाला असेल तो तुम्ही तुमचा घरगुती किंवा दुकानातून आणलेला तो घालू शकता.
हळद टाकते मी थोडीशी आणि मिरची टाकली आपण, हिरवी मिरची, खडा गरम मसाला, त्यामुळे दोन चमचे मी आत्ता टाकते. वाटलं तर मी अजून एखादा चमचा टाकेन नंतर. हिरवी मिरची आपण दोन्हीकडे टाकली आहे, वाटून पण टाकली आणि अशी ती पण टाकली अशी. थोडं पाणी टाकूया. मिक्सरचं वाटणाचं भांडं होतं त्याच्यात त्याच्यात थोडं पाणी टाकून ते पाणी मी आता ह्याच्यात टाकलेलं आहे. आता दुसरं पाणी, एकदम ठसका येतो मिरचीचा. हा रस्सा अजून थोडासा ड्राय केला चिकनचा त्या पीसेस बरोबर की चिकन मसाला होईल, पण आपल्याला चिकन मसाला नाही करायचा. आपण आधी नुसतं चिकन टाकून घेऊ. मी तुम्हाला दाखवते चिकन शिजलंय का नाही ते. खूप गरम आहे, हे बघा, गाळ नाही झाले आपलं चिकन. चिकन मसाला करताना थोडंसं असं चिकनचा हा स्टॉक, जो याला स्टॉक म्हणतात चिकनचा, हा तुम्ही असा करून थोडासा टाकून थोडासा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला आणि कधी तुम्ही अंड्याची करी, अंडा मसाला वगैरे केला, त्याच्यामध्ये हा स्टॉक टाकला तर त्याची चव अजून वाढते. करून बघा एकदा. चिकन शिजलं की कमी होतं बघा. हे चांगलं या मसाल्यामध्ये मुरू द्यायचं चिकन. मीठ बघायचं यावेळेस तुम्हाला वाटलं तर, जर असंच ठेवायचं असेल तर, नाहीतर आपला हा स्टॉक येणार आहे त्याच्यामध्ये मी सगळा नाही टाकत आहे, थोडाच टाकते. आपल्या स्टॉकमध्ये पण कांदा आहे, आले लसूणची पेस्ट आहे. किती घट्ट पाहिजे आणि किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कोथिंबीर वगैरे सगळं आहे, काही टाकायची गरज नाही वरनं. तिखट मी नाही टाकणार वरनं, मला हे तिखट व्यवस्थित वाटते. चांगलं उकळी आणायची, एक दोन उकळी आणायचे चांगले. चिकन झाले तयार.